नमस्कार मी ॲडव्होकेट संदीप ससाने कानगाव इथून सध्या आपल्याशी बोलतो आहे कानगावमध्ये जो आपलं पाटस स्टेशन आहे पाटस रेल्वे स्टेशन तिथं सध्या जी परिस्थिती आहे लोकांना येण्या जाण्यासाठीचा जो पाचचारी पूल असतो ज्याला आपण एफ ओ बी म्हणतो फुट ओव्हरब्रिज तर तो ओव्हर ओव्हरब्रिज आत्ता जो बांधला आहे तो अपूर्ण अवस्थेत आहे म्हणजे पाटसच्या बाजूने ये येण्यासाठी लोकांना सुविधा आहेत त्यांना येता येते, नाही पण कानगावकडून जी येणारी मंडळी आहेत कानगावकडून जे प्रवासी आहेत मांडवण असेल कानगाव असेल तांदळी असेल इकडं बाबुळसर असेल पिंपळसुटी असेल ह्या अनेक गावांवरून गणेगाव असेल अनेक जवळजवळ हजारो प्रवासी हा विद्यार्थी वृद्ध महिला शेतकरी कामगार मजूर दररोज ह्या बाजूने सुद्धा पुण्याला ये जा करत असतात परंतु आपल्या प्रॉब्लेम काय आहे ज्या पाट स्टेशनवरती जो फुट ब्रिज बांधला आहे जो मूल बांधला आहे तो अपूर्ण अवस्थेत बांधला आहे त्या पाचारी ब्रिजच्या अलीकडे सुद्धा रेल्वे प्रशासनाने रेल्वे रूळ टाकलेले आहेत अशा दोन ट्रॅक टाकलेले आहेत जे कंपन्यांसाठी टाकलेले आहेत मालगाड्या कंपन्यांना मालगाड्या गेल्या पाहिजेत कंपन्यांपर्यंत त्यांचं सिमेंट वाहतुकीसाठी तो ट्रॅक टाकलेला आहे दोन्ही बाजूने आता प्रॉब्लेम असा आहे की तो अलीकडे असल्यामुळे लोकांना त्या एफ ओबीवरती फुट ओव्हरब्रिजवरती जायण्यासाठी इतका प्रॉब्लेम येतोय कारण तिथंही ना त्या ट्रॅकवरती मालगाड्या लागलेल्या असतात दोन दोन मालगाड्या लागलेल्या असतात त्या दोन मालगाड्यांच्या खालून या प्रवाशांना जावं लागतं म्हणजे कधी कधी काय होतं की हे म्हातारी माणसं असतात की जे रेल्वेच्या खालनं जातात मालगाडीच्या आणि कधीकधी अचानकच मालगाडी चालू होते आणि असं अनेक वेळा घडलं आहे त्यांना मी स्वतः सुद्धा त्या ट्रॅकवरती पडलेलो आहे जोरामध्ये मी स्वतः ट्रीटमेंट घेतलेले आहे अशा अनेक म्हणजे इतका भयानक त्रास आहे सगळ्यांना अनेक विद्यार्थ्यांना अनेक तरुणांना अनेक म्हाताऱ्या माणसांना सगळेजण म्हणजे सगळ्यांची तक्रार आहे याबाबत आणि अतिशय गंभीर अतिशय भयानक असा हा प्रश्न आहे सगळ्यांच्याच प्रवाशांचा आणि त्यांना येता जाता दररोज तो त्रास होत आहे म्हणून आता किती दिवस पाहायचं बाबा आज शासन करेल उद्या सरकार करेल हे अशा आम्ही वाट पाहत होतो पण असं दिसतंय की तिथं त्या गावातल्या ग्रामपंचायतनं अनेक वेळा त्यांना पत्र दिलं आहे म्हणजे आता राहुल चाहूक स्वर जे सरपंच आहेत त्यांनी शा शासनाला पत्र दिलं की बाबा तुम्ही इथं फुटू ओव्हरब्रिज बांधा नाही एखादा अपघात फार मोठा होऊ शकतो आमचे सामाजिक कार्यकर्ते माऊली शेळके यांनी सुद्धा दोन हजार तेवीसपासून त्या फुटू ओव्हरब्रिजसाठी कलब घेतलेला आहे हां तर त्यांनाही असं व्यवस्थित काही उत्तर आलेलं नाही आमच्याकडे निधी कमी आहे निधी आल्यावरती आम्ही बांधू पण हे सगळं जे आहे ते भारतीय संविधानातील मूलभूत हक्कांचं उल्लंघन आहे भारतीय संविधानातलं आर्टिकल एकवीस हे आपल्याला नागरिकांचे जे मूलभूत हक्क आहेत ते सांगतं आणि त्याच्यामुळं जे पण काय आता रेल्वे फुटओव्हर ब्रिज बांधत नाही याच्यामुळं नक्कीच नागरिकांचं भारतीय संविधानाचं उल्लंघन होतं आहे त्या आर्टिकलचं उल्लंघन होतंय आणि म्हणून मी रेल्वे डी आर एमला एक नोटीस पाठवली आहे की बाबांनो जर तुम्ही तीस दिवसाच्या आत हा ब्रिज बांधला नाही तर मी हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करणार आहे आणि मी सिनियर वकील घेऊन रिट पिटिशन दाखल करणार आहे मी कदाचित आसिम सरोदे जे ॲडव्होकेट आहेत महाराष्ट्रातले त्यांना घेऊन ही रिट पिटिशन दाखल करणार आहेत आणि काही करून यातल्या लोकांना जो त्रास होत आहे त्याच्यासाठी ही लढाई मी चालू ठेवणार आहे आणि लढाई जिंकणार सुद्धा आहे खूप छान प्रतिक्रिया दिली आणि आपल्या या लढ्यामध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ प्रवासी व न्यूज चॅनलवालेसुद्धा आम्ही सहभागी होऊ मला एक गोष्ट सांगायची की सकाळी सुरेश भाऊ यांचा मला फोन आला होता जे महावितरणचे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते म्हणले की संदीप तुला या पिटीशन पिटिशनसाठी जितका पण काही खर्च येईल मुंबईमध्ये हा दाखल करण्यासाठी तो मी स्वतः द्यायला तयार आहे तुझा हा लढा चालू ठेव अतिशय महत्त्वाचे त्यांचेही अभिनंदन मंगलमय दा, धन्यवाद दोघांना आभार त्यांचे आज तुम्ही एक दानशूर तुमचा वकिली वकील या पदाचा आपण उपयोग समाजासाठी करत आहात त्यांनी बी एक दानशूरता दाखवून या खर यासाठी खर्च येत असतो तो खर्च देण्याची तयारी दाखवून दानशूरता दाखवली त्याबद्दल त्यांचेही मंगलमय अभिनंदन आपलेही मंगलमय अभिनंदन आणि आम्ही सर्व प्रवाशी व न्यूज चॅनलवाले आपल्यासोबत नक्की राहू येथून पुढील काळात आपण आम्हाला कधीही आवाज द्या आम्ही आपल्यासोबत आहोत थँक्यू